नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर दिवाळीसाठी करंज्या बनवल्या होता, तर त्याचा व्हिडिओ आज अपलोड करत आहे. तर चला, खुसखुशीत अशा अजिबातही करंजीचा पापुत्रा कडक होणार नाही अशा पद्धतीने आज आपण करंज्या करणार आहोत. खूप छान होतात आणि अगदी ओठाने चावतील अशा होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. करंजी म्हणजे सर्वांचा आवडता प्रकार. सगळ्यांना करंजी आवडते. कोणी खोबऱ्याचे बनवतं तर कोणी खारी खोबऱ्याचे बनवते, कोणी तिळाचे बनवतात. तर येथे आपण खोबऱ्याची करंजी ख रवा आणि खोबऱ्याची करंजी बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर आता इथे मी कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे शेगडीवर. त्यामध्ये एक वाटी असा रवा घेतलेला आहे. तो असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. थोडं थोडं तूप टाकायचं आहे. मी इथे चार चमचे तूप टाकलेलं आहे आणि जसं लागेल तसं टाकायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. असा खरपूस मस्त कमी गॅसवर असा तवा रवा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता, आता मी परत थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि आपल्या रव्याचा देखील कलर असा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि आपण इकडे खोबरं देखील किसून घेतलेलं आहे आणि आपला रवा देखील भाजलेला आहे. रवा भाजता भाजताच मी खोबरं किसून घेतलं होतं. तर आता अशा प्रकारे रव्याचा कलर चेंज झालेला आहे आणि खूप छान असा वास यायला लागलेला आहे रव्याचा. तर आता हा रवा आहे ना, आपण खोबरं किसलेलं आहे त्या भांड्यात टाकून देऊया. अशा पद्धतीने खोबरं बारीक किसून घेतलेलं होतं. त्यामध्ये वेलची पावडर वगैरे टाकलेली होती.
जय श्रीराम.
वेलची पावडर वगैरे टाकलेली आहे ना. आणि आता यामध्ये साखर टाकणार आहे मी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, रवा, वेलची पावडर आणि खोबरं. आणि त्यामध्ये टाकणार आहे एक वाटी साखर टाकलेली आहे. आणि खोबरं मी इथे दोन वाट्या खोबरं किसलेलं घेतलं होतं. किसलेलं खोबरं जे असतं ना, किसून दोन वाट्या भरतील असं खोबरं घेतलेलं होतं. आणि एक वाटी असं बारीक केलेली साखर टाकलेली आहे. ही साखर आहे ना मी मिक्सरला फिरून घेतलेली होती, तर ती आता सगळी मिक्स करून द्यायची आहे. आणि आता आपला करंजीचा बाखूर तयार झालेला आहे. आपण सारण जे म्हणतो ना करंजी, तिकडे त्याला आमच्या इकडे बाखूर म्हणतात. तर आता इकडे पीठ मळून घेऊया. इथे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे मी, एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे ना. तर पन्नास ते साठ करंजी आरामात होतात. साच्यामधल्या करंज्या असतात ना त्या त्या पन्नास ते साठ करंज्या आरामात होतात. तर आता मी इथे मैदा चाळून घेतलेला आहे एक वाटी, थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि तूप थोडंसं तीन चमचे तूप घेतलेलं आहे असं मस्त, आणि हाताला चोळून असं पिठाला लावून घ्यायचा आहे. असा पिठाचा असा गोळा तयार होतो आपण जेव्हा मोहन टाकतो ना तुपाचं, आणि मोहन टाकल्यानंतर आहे ना करंजीचा पापुत्रा जो असतो ना अजिबात कडक होत नाही, खूप छान होतो आणि ओटाने देखील असा आपल्याला चावता येईल, मोडता येईल अशा पद्धती पद्धतीने होतो. आणि थोडंसं दूध टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे जर दुधाचं नसेल आवडत ना तर थोडंसं कोमट पाणी करून टाकायचं आहे. आणि जसं लागेल तसं पाणी घेऊन असं चपातीच्या पिठापेक्षा थोडासा घट्ट गोळा मळायचा आहे. जसं लागेल तसं पाणी टाकायचं आहे. इथे मी ना मीठ टाकलेलं होतं पण व्हिडिओ स्किप झाला. थोडंसं चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी मळून मळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं ना थोडंसं तुम्ही हाताला फक्त तेल लावायचं आहे, जास्त तेल नाही लावायचं, म्हणजे मऊसूद असा गोळा तयार होतो. चांगला मळून मळून घ्यायचा आहे रगडून रगडून. अशा पद्धतीने मळून मळून घ्यायचा आहे गोळा. बघू शकता आता आपला गोळा तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते कसा गोळा तयार झालेला आहे. असं बोटाने दाबलं तर आहे ना गव्हाचं कणिक जे मळतो ना चपातीचं कणिक, त्यापेक्षा थोडासा निब्बार मळायचा आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त कडकही नाही. चपातीच्या पिठापेक्षा थोडासा निब्बार गोळा मळायचा आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण लाटी तयार करून घेतलेली आहे. छोटंसं अशी लाटी घ्यायची आहे, लिंबापेक्षा थोडंसं, आणि लाटी करून घेतलेली आहे मी. तर त्यामध्ये साच्यामध्ये ठेवून त्यामध्ये सारण भरायचं आहे. दीड चमचा सारण आरामात बसतं आणि असं परत साच्यामध्ये पॅक करून घ्यायची आहे ती, कडकड वगैरे काढून घ्यायची आहे. तुम्ही चमच्याने देखील अशी करंजी करू शकता. अशा पद्धतीने आपली पहिली करंजी तयार झालेली आहे. आणि थोड्या थोड्या के करून लगेच करंज्या तळून घ्यायच्या आहे, कारण की करंजीचा पापुत्रा जर सुकला ना तर तो कडक होतो आणि करंजी तेलात फुटले फुटते. तर आता इकडे तेल देखील तापलेलं आहे. जशा आपल्या करंज्या होतील ना सात आठ सात आठ तर तशा आपण तळून घ्यायच्या आहेत. एक थोडासा गोळा तेल तापलं की नाही चेक करूया, थोडासा गोळा टाकलेला आहे. तर आता आपलं तेल देखील तापलेलं आहे. करंज्या टाकून देऊया तेलामध्ये आणि चांगल्या मीडियम गॅसवर असा तळून घ्यायचा आहे.
तुम्हाला वाटलं तर तुम्ही तळण्यासाठी तुपाचा देखील वापर करू शकता इथे, पण मला आम्हाला तेलातील आवडतात ना, म्हणून आम्ही तेलातील करंज्या केलेल्या आहेत. आता आपल्या जेवढ्या आपल्या कढईमध्ये बसतील ना तेवढ्याच करंज्या टाकायच्या, जास्त नाही टाकायच्या, गर्दी नाही करायची.
जय श्रीराम.
आता कढई थोडी मोठी होती ना त्यामध्ये, तर अशा करंज्या बसलेल्या आहे, पाच ते सहा सहा सात करंज्या बसलेल्या आहे. आणि थोड्याशा करंजीला गव्हाळ कलर यायला लागला पापुद्र्याला की लगेच करंजी पलटी करायची आहे. अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व करंज्या आपण करून घ्यायच्या आहे. आणि अशा पद्धतीने जर सारण केल्याने एकदम सोप्या होतात, पण चवीला खूप छान होतात आणि ओठाने देखील चावतील अशा करंज्या तयार होतात. आता आपला करंजीचा घाणा तयार तळलेला आहे तर तो काढून घेऊया, निथळून घेऊया झाऱ्याच्या साहाय्याने. आणि बघू शकता अशा करंज्या झालेल्या आहेत, भरपूर अशा करंज्या झालेल्या आहेत. तर कशी वाटली करंजीची रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.